नमस्ते माझ्या मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Krishika and family मध्ये. तर मी बाहीवर सुंदर अशी डिझाईन बनवत आहे. तर बाहीवर तीन चौकोन घेणार आहे दोन्ही बाहीवर, आणि प्रत्येक चौकोन दोन दोन इंचाचा आहे आणि तीन प्रत्येक चौकोनाच्या मधात पावणे दोन इंचाचं अंतर ठेवलेलं आहे. आणि ते पावणे दोन इंचाचं अंतर याच्यासाठी ठेवलेलं आहे कारण की मग नंतर मग ते मला पेशल पेशल चौकोन कट करायचा आहे. कारण पेशल चौकोन कट केला की मग ते आपल्याला कट करून आतमध्ये उलटून ते सरळ सरळ बाजूला तयार करता येते. तर अशा पद्धतीने मी हे चौकोन आखलेले आहे. पेननं व्यवस्थित आकार आखून घेतला आणि प्रत्येक चौकोनाचं माप एक समान आहे. एक एक पॉईंटसुद्धा कुठं कमी जास्त केलेलं नाही आहे. आणि प्रत्येक चौकोनाच्या मधात पावणे दोन इंचाचं अंतर. आणि अशा पद्धतीने मी बाहीला सेंटर काढून शिवून घेतलं आणि जे पावणे दोन इंचाचं अंतर ठेवलेलं आहे तिथून मी कट केलं. आणि कट केल्यामुळं मग आपल्याला प्रत्येक चौकोन पेशल वेगळा आतमध्ये टाकला जातो आणि त्याच्यामुळं आपल्याला प्रत्येक वेगळी वेगळी डिझाईन अशी सेट करून व्यवस्थित टीप मारल्या जाते. तर आता अशा पद्धतीने मी ते चौकोन मधातून कट करत आहे आणि कॉर्नरवर छोटा छोटा कट मारायचा. आणि कट मारताना जिथं शिलाई आहे शिलाईपर्यंत आपली कैची जाऊ द्यायची नाही आहे. व्यवस्थित कट मारायचा हळूहळू, खूप सावकाशपणे, कारण की शिलाईच्या ठिकाणी जर कट मारला तर पूर्ण डिझाईन कामातून जाईल, म्हणून हळूवारपणे कट मारायचा. आणि मधातलं जे कॅनव्हास आणि अस्तर असतं ते ह छोटे छोटे तुकडे ते कट करून टाकायचे. माझे असेच व्हिडिओ बघण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुम्ही कुठून व्हिडिओ बघताय ते सांगा आणि तुमच्याकडे ब्लाऊजची शिलाई किती घेतात ते पण सांगा, तुम्ही किती शिलाई देता ते सांगा. तर मी या ब्लाऊजची शिलाई आता बाहीवर एक्स्ट्रा डिझाईन असल्यामुळं मी स्पेशल बाहीच्या डिझाईनचे फक्त शंभर रुपये घेत आहे आणि बाकी डिझाईन पाठीमागच्या डिझाईनचे ते वेगळे, फक्त बाहीचे शंभर रुपये, कारण की खूप मेहनतीचं काम आहे हे आणि खूप बारीक काम आहे आणि खूप काळजीपूर्वक हे कट मारून डिझाईन तयार तयार करावं लागते. तर त्याच्यामुळे मी मी अशी डिझाईन जर असली तर मग शंभर रुपये जास्तीचे घेते. खूपच काळजीपूर्वक इतकी इतका वेळ गेला एवढे हे बनवण्यासाठी, खूपच वेळ गेला. तर हे अशा पद्धतीने मी आता हे कट करून घेतले आणि ते मधात मी पावणे दोन इंचाचं अंतर ठेवलेलं होतं, त्याच्यामुळं मी आता हे स्पेशल कट करून आतमध्ये टाकून द्यायचे आणि त्याला आपण कॅनव्हास अस्तर लावल्यामुळं एकदम हे इझिली आतमध्ये होऊन जातं. आणि हातानं प्रेस करायचे, हातानंच असं प्रेस करायचं, तर ते आतमध्ये पलटवले गेले की हातानं प्रेस करून घ्यायचे आणि दाब द्यायचा हातानंच, चांगले प्रेस केले की, आणि नंतर मग त्याच्यावर पक्की शिलाई मारायची.
तर आता ही दुसरी बाही बनवत आहे मी. दुसऱ्या बाहीचं पण डिझाईन सेम याच पद्धतीनं, दोन्ही बाहीवरची सेम याच पद्धतीने बनवत आहे. एक बाही तयार करून झाली माझी. तर माझे व्हिडिओ बघण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा. खूपच बारीक काम असतं हे आणि ज्या कस्टमरने मला पैसे दिले एक्स्ट्रा तरच मी अशी किचकट डिझाईन बनवते, नाही तर बनवत नाही मी. खूप वेळ जातो. कस्टमर जर पैसे द्यायला तयार असले तरच बन बनवते, नाही तर बनवतच नाही, बिलकुल बनवत नाही. खूप मेहनत लागते हे असं बनवायला. तर अशा पद्धतीनं दोन्ही बाह्या माझ्या रेडी झालेल्या आहेत. तर माझे असेच व्हिडिओ बघण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.